विशेष फेरी क्रमांक दोनचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर त्याच्या अगोदर दोन दिवस म्हणजे बारा ऑगस्ट व तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांनी नवीन नोंदणी करायची आहे. अर्ज भाग एक भरून त्यामध्ये काही तुम्हाला दुरुस्त्या काही करायचं असेल तर त्या करू शकता. त्याचबरोबर महाविद्यालयानं त्याने एक सूचना दिलेली आहे की तुमच्याकडं जर मॅनेजमेंट कोटा आणि मायनॉरिटी कोटा जर जागा शिल्लक असतील तर त्या प्रत्यार्पित कॅपकडं करायचे की नाही ते तुमच्या इच्छेवर अवलंबून असणारं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या कोटांतर्गत जागा जागेवर जर अर्ज करणार असतील तर प्रत्यक्ष त्या कॉलेजमध्ये जाऊन आपण त्यांच्याशी चर्चा करून अर्ज भरू शकता. त्यानंतर पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पुन्हा नवीन विद्यार्थी नोंदणी असणारी आहे. अर्ज भाग एक भरायचा आहे, अर्ज भाग दोन भरून प्राधान्यक्रम द्यायचा आहे. म्हणजे ऑनलाईन कन्सर्न ज्याला आपण म्हणतो ते पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट पुन्हा ह्या तीन दिवसामध्ये तुम्हाला संधी आहे, कारण चौदा तारखेला रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर एकोणीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता कॉलेज अलॉटमेंट यादी ही जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळं त्या दिवशी सकाळी अकराच्या दरम्यान विद्यार्थ्यांना कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे त्यांना निश्चित लॉग इनमधून किंवा ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर पाहायला मिळेल. आणि एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी एक वाजल्यापासून ते वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन आपण आपला प्रवेश निश्चित करू शकता. हे जे काही शेड्यूल्ड असणार आहे ते पुढं मी दाखवलेलं आहे, ते तुम्हाला वाचल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की प्रत्येक तारखेला बारा ऑगस्टपासून ते वीस ऑगस्टपर्यंत नेमक्या कोणत्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत ते सगळं डिटेल्स मी दिलेलं आहे. ते वाचून त्याप्रमाणे तुम्ही लक्षात ठेवून ह्या सगळ्या स्टेप्स तुम्हाला कराव्या लागणाऱ्या आहेत. धन्यवाद.